पोटात असताना काय करते? माझ्या नवऱ्याची बायको बघते, होणार सून मी ह्या घरची बघते. आई आपली काय करते? सात वाजता साता जन्माच्या गाठी बघते. खरं सांगा, मग आपल्या आईनं असलं बघायचं म्हणल्यास पोरग का डिस्को करणार नाही? संस्कार इथून सुरुवात होतात. मदालसेनं लेकराला उपदेश केला होता. आपल्याला वाटतं पुन्हा जन्माला यावे चांगले शूरवीर, पुन्हा जन्माला यावे असं असं वाटतं आपल्याला. पुन्हा एकदा माणूस गेल्यानंतर पुन्हा ते मोठा महात्मा जर असेल ते आपल्यासाठी पुन्हा जन्माला यावे असं वाटतात. हा, म्हणून ते जन्माला येण्यासाठी इथून संस्कार सुरू होतात. चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे. चांगले संस्कार केले. एक वाक्य आठवलं म्हणून सांगतो, जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल, जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल, फक्त जीवनामध्ये येऊन कधी संगत चुकू देऊ नका. एक वेळेस जर आपली पंगत जर चुकली तर आपलं एक वेळेसचं जेवण वायाला जाईल. जीवनामध्ये येऊन कधी संगत जर चुकली, अख्खं जीवन आपलं वायाला गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून चांगल्याची संगत करा, चांगलं जगा. यानंतर सुंदर असं एक भारूड होईल, सगळ्यांनी फ्रेश आनंदात बसायचं. त्यानंतर एक खुर्ची फक्त उपलब्ध करा, एक खुर्ची उपलब्ध करा आणि यानंतर सुंदर असं दुसरं भारूड. त्याआधी एकदा हातानं टाळी वाजवून मुखानं नामस्मरण बोला. हा म्हणा म्हणा बरं आता म्हणा. हा बोला, एकदा हातानं टाळी मुखानं नामस्मरण बोला. हा म्हणा, चला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल. दमले बाई करून.
एकदा हातानं टाळी, मुखानं टाळी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
कुणीतरी एकजण, कुणी बी या एकजण. तुला तर एक जण पाहिजे. अरे या काय तुला तर
बसा.
असं केल्यावर जमतंय. हा. बरेच दिवस झालं मावशी मी बाहेर देशामध्ये गेलतो. बाहेर देशामध्ये जायचं काय कारण होतं? तर असं कारण होतं की मला छोटासा धंदा टाकायचा होता, बिझनेस टाकायचा होता, छोटंसं सलूनचं दुकान टाकायचं होतं. साहित्य आणण्यासाठी मी बाहेर देशाला गेलो, साहित्य आणलं, पण मनामध्ये मोठा प्रश्न निर्माण झाला, धंद्याची सुरुवात करायची कुठून? मिरगाळीमध्येच किती सुंदर असा गणेश उत्सव चालू आहे, तिथून जर सुरुवात झाली, महादेवाच्या चरणापासून सुरुवात केली, मारुती रायाच्या चरणापासून जर सुरुवात केली, गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर जर सुरुवात झाली तर कमीत कमी आपला दोन चार वर्ष तरी धंदा चांगला चालणार. या दृष्टीतून हे पहिले गिराईक. बारीक बारीक करू हजमत बार, टाळ वाजवा, टाळ वाजवा, टाळ.
अरे बारीक बारीक करू हजमत बारीक, अरे बारीक बारीक करू हजमत बारीक, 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 अरे बारीक बारीक करू हजमत बारीक, बारीक बारीक करू हजमत बारीक, करू हजमत बारीक, करू हजमत बारीक, करू हजमत बारीक, अरे बारीक.
साहेब, कपड्याला तुम्ही अजिबात हात लावायचा नाही, कपड्याला तुम्ही अजिबात हात लावायचा नाही. कपडा उलनचा आहे, कपडा उलनचा आहे. ओ साहेब, सेंट जरा कडक आहे, जरा ठसका लागण्याची शक्यता आहे, अजिबात तुम्ही कपड्याला हात लावू नका. विवेक दर्पण आयना दाऊ, हा आरसा आहे, धरा धरा. शाने माणसं शुद्ध आगळेड्यासारखं वागतात. काय गरज आहे मावशी असं धरायची? बघा बघा इथे इथे फॉरेनहून आरसा आणलाय, इथं किती मस्त इथं कंपनीने स्टँड दिले, स्टँड दिले, स्टँडला धरा, स्टँडला. हा आरशात बघा, आरशात, आरशात बघा, दिसतंय का? लोकांच्या थोबाडाकडे अजिबात बघायचं ना, आरशात बघा, दिसना. आरशात बघा, खोळ्यावर दिसतंय. आरशात बघा, आरशात. हे आरशाचं महत्व सांगतो बाबा. विवेक दर्पण आयना दाऊ, खाली बसून.
शांत बसावे. विवेक दर्पण आयना दाऊ. बघा, विवेक म्हणजे विचार. विवेक म्हणजे काय? विवेक म्हणजे विचार. ज्याच्यापाशी विचार नाही, विचार नाही तुकोबाराय त्यांना म्हणतात म्हणतात तू गाढव आहे. विचार नाही नर खरं तो तैसो. म्हणून ऐका, एकनाथ महाराज म्हणतात हा विवेक दर्पण आयना दाऊ, ती विचाराचा आरसा आहे. विचार केला तर हा पायात राहतो. खाली बसून शांत बसा, बोलू नका, फक्त मीच शिकवतोय मला तुमच्यामुळं. विवेक म्हणजे विचार. विचार केला तर हा पायात राहतो, नाही तर थोबाडात बसतो बाबा. कुणाच्या? अविचार करणाऱ्यांच्या. विवेक दर्पण आयना दाऊ, वैराग्याचा चिमटा हलवू, आम्ही वारिक वारिक.
करू हजामत बारीक, आम्ही बारीक बारीक, करू हजामत बारीक, आम्ही बारीक बारीक, करू हजामत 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 बारीक, आम्ही बारीक बारीक, करू हजामत बारीक, आम्ही बारीक बारीक, करू हजामत बारीक, करू हजामत बारीक, करू हजामत बारीक, आम्ही बारीक बारीक,
साहेब, हो साहेब, रागाला जायचं काय कारण नाही बरं का. खुर्चीला स्टँड नसल्यामुळे पाय ठेवून काम करावं लागतंय. दाढी तर तुमचीच करतोय ना, तुमच्या केसाला धक्का लागला तर बोला वारिक वारिक.
करू हजामत बारीक, आम्ही बारीक बारीक, करू हजामत बारीक, करू बारीक बारीक, करू हजामत हे करू हजामत बारीक, करू हजामत बारीक, आम्ही बारीक बारीक, करू हजामत बारीक, आम्ही बारीक बारीक, करू आम्ही बारीक बारीक बारीक, करू हजामत बारीक.
एवढंच माझं मोठं कारण होतं बाहेर देशाला जायचं बाबा. आपल्या देशामध्ये सिंगल मोटरचा फवारा भेटत होता, बाहेर देशामध्ये गेलो डबल मोटरचा फवारा आणला. कसं गारगार वाटतंय का नाही? भाग गेला शीन गेला, अवघा झाला आनंद.
अवघा झाला.
एकदा शांत रूपाचं डोक्यावर पाणी पेड पडलं साहेब, पाणी बी इतकं प्रेशरनं मारतंय ना, तुमच्या डोक्यातली ऊस सुद्धा जिवंत राहू शकत नाही. एकदा शांत रूपाचं डोक्यावर पाणी पडलं की एकनाथ महाराज म्हणतात उदक शांती डोई भरू, मग अहंकाराची शेंडी पिळू, आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही बारीक बारीक बारीक, करू हजामत बारीक, आम्ही बारीक बारीक बारीक, करू हजामत बारीक, हे करू हजामत बारीक, करू हजामत बारीक, करू बारीक
करू हजामत बारीक.
आणि बारीक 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 करू हजामत बारीक.
हा बारीक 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 बारीक
करू हजामत बारीक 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 करू हजामत बारीक.
बारीक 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 करू हजामत बारीक.
करू हजामत
करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
आणि बारीक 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 करू हजामत.
काम क्रोध नके काढू. कारागीर, मला मला असं वाटतं साहेबांच्या करंगळीचा नख राहू द्यावा काय की,
हा. कशाला?
साहेबांच्या करंगळीचा नख राहू द्यावा काय की, मिकोड काढायला लागतो.
कशाला?
काम क्रोध नके काढू भावार्थाच्या
बगला झाडू आणि बारीक बारीक करू हजामत बारीक. हा बारीक बारीक करू हजामत बारीक. हा करू हजामत बारीक. करू हजामत बारीक. आणि बारीक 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 करू हजामत बारीक. हा बारीक बारीक.
साहेब, ओ साहेब, कोणता कट मारू? बेबी कट मारू का सोल्जर कट मारू? आ का निलंगा, आ, निलंगा उमरगा हवे हाणायचा? हा, ओके ओके. बरेच दिवस झालं आला का? बरेच दिवस झालं साहेबांना एक छोटासा आजार आहे, हा की नाही? आजार तुम्हाला असा आहे, एकदा श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या, सोडा. साहेबांना एक छोटासा आजार आहे. साहेबांचा आजार शोधण्यामध्ये चार पाच डॉक्टर मेलं, कोणाला सुद्धा साहेबांचा आजार कळाला नाही. आज खऱ्या अर्थानं मिरगाळीमध्ये नगरीमध्ये आलो, त्या महादेवाची माझ्यावर कृपा झाली, त्या हनुमंतरायाची माझ्यावर कृपा झाली आणि मला साहेबांचा आजार कळाला. साहेबांना असा आजार साहेबांचा श्वासोश्वास क्लिअर चालत नाही. त्याचं कारण असं आहे, नाकात केसांची खूप गर्दी झाल्यामुळं, शेंबडाचं आले बेकडाचं महापूर आल्यामुळं जरा ते तुंबला एकदा मोकळं करतो म्हणजे ओके. वारिक
करू हजामत बारीक, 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 हजामत बारीक, करू हजामत बारीक,
आप नहीं छोड़ेगा साहब. एक बार खड़ेंगे खड़े, अब उठा सावकाश सावकाश. हाँ, एक बार बैठेंगे बैठ जाओ, फिर एक बार खड़ेंगे खड़े अप. जरा सरळ उभा टाका. हाँ, इधर देखो, निकाल पैसा. फुकट असते होय दाढी. हा हा वीस रुपयामध्ये कटिंग करून घेतली. अगोदरची काही बा-, बाकी वगैरे नाही ना? नाही, आगीच आधीच काय ते राहिलं असेल तर तेवढं लील करून घ्या. बसून घ्या गाडी. ही कुठे घेऊन चाललाय द्या की. ए, अच्छा, बसून घ्या, बसून घ्या. आताच कोणाला नंबर लावायचा आहे त्यांनी आताच लावून घ्या. तेवढा गणेश उत्सव होस तर तोपर्यंत दुकानाला सुट्टी आहे. चला, चहुवर्णा घेऊन हात सेना राहिला निवांत. आ, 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 वा, सुंदर असं नियोजन आपल्या या मिरगाळी नगरीमध्ये चालू असलेला हा गणेश उत्सव. गणेश उत्सवामध्ये आपला आयोजित केलेला आजचा हा भारुडाचा कार्यक्रम. पोवाडा म्हणायचा असं, ओके. म्हणून मित्र वर्गणामध्ये ओके. चला, आता मी लय जास्त बोलत बसत नाही. त्या जनतेची इच्छा आहे, फरमाईश आहे.
सुंदर असा पोवाडा ऐकायचा, मित्र वनव्यामध्ये ऐकू आणि शेवट करू. शेवट करत असताना माझ्यासोबत आलेले आमचे कृष्णा महाराज ते सुंदर असे डोक्यावर घागर घेतात. डोक्यावर घागर घेऊन ते नृत्य करतात. हे विशेष प्रकारचं नृत्य आहे. हा एक हा त्यांची सुद्धा आपल्याला कला पाहायची आहे. हाय कला, हाय कला तर चला, नाहीतर बिगर नारळाचा हाला असं असतं. पण कलाकार असतात. एक सुंदर असा छत्रपती शिवाजीराजांचा पोवाडा लक्ष देऊन ऐका. आता आता फ्रेश आनंदात बसा, कारण आपण छत्रपती ऐकतो, त्याच्यामुळं असं फ्रेश बसायचं जरा. लक्ष भजनाला
झालं.
तेवढा पोवाडा ऐकून जावा, मग मी बी येतो तुमच्यासोबत. <laughs> ऐका, या राष्ट्रद्रोह्यांनी अन्याय अत्याचाराचा कळस गाठला नसता, शिवबाची तलवार चक्रव्यूह उतरणा चमकली नसती, तर या भारतात महाराष्ट्र आम्हाला कदापि दिसला नसता.
वा.
म्हणून मला काय म्हणायचं, लक्ष देऊन ऐका. काशी की कला जाती थी, मथुरा में जन्नत होती थी, अगर एक शिवाजी राजा न होता तो सबकी सुन्नत होती थी. म्हणून मला म्हणावं वाटतं, काय म्हणावं वाटतं, अंधार फार झाला, अंधार फार झाला तिथे दिवा पाहिजे, अंधार फार झाला तिथे दिवा पाहिजे, पुन्हा या महाराष्ट्राच्या मातीला तोच जिजाऊचा शिवबा पाहिजे. म्हणून मला म्हणावं वाटतं, धन्य धन्य शिवाजी शुरा, धन्य धन्य शिवाजी शुरा, धन्य धन्य शिवाजी शुरा, पराक्रमी थोर केले जर्जर, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास,
वा. पाजुनी पाणी दुष्ट मुघलाला, पाजुनी पाणी दुष्ट मुघलाला.
घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी.
कीर्तीचा डंका भिडे गगनात, कीर्तीचा डंका भिडे गगनात.
आधी नमन करीतो भगवती.